NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
पैशाचा पाऊस पाडण्याचे आमिष दाखवून जादूटोणा आणि अघोरी प्रथांचा अवलंब केल्याप्रकरणी आळंदी पोलिसांनी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. ही घटना 19 डिसेंबर रोजी चऱ्होली खुर्द येथे घडली. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक कुमार गिरीगोसावी यांनी रविवारी दिनांक 28 डिसेंबर रोजी आळंदी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी एका महिला आरोपीसह सचिन मोरे, राजेंद्र वाकोडे आणि दगडू शिवराम गायकवाड यांच्या विरोधात महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट प्रथा विरोधी कायद्यानुसार गुन्हा नोंदवला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींनी आपल्याकडे अलौकिक शक्ती असल्याचं सांगून तंत्रविद्येद्वारे पैशाचा पाऊस पाडण्याचे आमिष दाखवले होते. या आमिषाला बळी पडून संबंधित आरोपीने आपले घर या अघोरी कृत्य करण्यासाठी उपलब्ध करून दिले होते. आळंदी पोलीस याबाबत अधिक तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.